नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी ज्वारी लागवड यामध्ये आपण तुम्हाला मी प्रत्येक वेळेस ज्वारी लागवडबद्दल माहिती देणार आहे या व्हिडिओत. तर आज आपण पाणी व्यवस्थापन यावर तुम्हाला माहिती देणार आहे. तर आता तुम्हाला मी पहिल्यांदा ही ज्वारी दाखवतो. आता ही ज्वारी पोंग्या, ही ज्वारी अठ्ठावीस जानेवारीची लागवड केलेली आहे, म्हणजे पेरणी केलेली आहे. ज्वारीची साईज पोंग्या आणि हाईट पोंग्या तुम्ही. आजची तारीख आहे सात फेब्रुवारी, म्हणजे अठ्ठावीस जानेवारीची लागवड आहे आणि सात फेब्रुवारी आजची तारीख आहे. जवळपास आज अकरा दिवस झालेले आहे ज्वारी लागवड करून, पेरणी करून. आणि हिला आज आम्ही दुसरं पाणी दिलं आहे आज सकाळीच, म्हणजे हे पाहू शकता तुम्ही आज पाणी, आता हे पाणी झालेलं आहे, इकडलं पाणी झालं आणि इकडे पाणी चालू आहे. तर म्हणजे अकरावा दिवस आहे आजचा ज्वारीचा आणि दुसरं पाणी झालेलं आहे. आता हे दुसरं पाणी इतक्या लवकर का दिलं, कारण की ज्वारीचं जे नुकसान होतं सर्वात पहिले या पहिल्या स्टेजवर जास्त होते. कारण की जे पक्षी आहे, आता हे पाहू शकता तुम्ही, जे हे पक्षी तर नुकसान नाही करत जे बसलेले दिसून आले, पण जे लहान चिमण्या वगैरे जे, जे आपण पोपट म्हणतो, मिट्टू, असे दोन तीन प्रकारचे पक्षी आहे, हे सकाळी सकाळी किंवा संध्या सायंकाळच्या वेळीस ही जी ज्वारी राहते ही कवडी असते, त्यामुळे इथून ते ज्वारी जी आहे इथून खाऊन टाकतात. त्यामुळे या झाडांची जी संख्या आहे ती कमी होते आणि जे सर्वात पहिलं जे नुकसान आहे ते याच याच वेळेस होते. म्हणून आपल्याला ज्वारी निघाल्यानंतर लवकर एक तर पहिलं दुसरं पाणी जे पाणी जे आहे ते लवकर द्यायचं आहे, किंवा जर तुमच्याजवळ पाण्याची सोय नसेल, म्हणजे पाणी कमी असेल, तर तुम्ही ज्वारी निघाल्याच्या आठ ते दहा दिवसातच, म्हणजे ज्वारी जर खालून पाणी जर तुम्ही पटपाणी देत असाल, जसं आपण हे जे पटपाण्यावर ज्वारी काढलेली आहे, तर पाणी पटपाण्यावर ज्वारी कम जास्तीत जास्त सात ते सहा ते सात दिवसातच ज्वारी वरती येते. म्हणून म्हणजे पेरणी केल्यापासून दहा कमीत कमी आठ ते दहा दिवसातच तुम्ही याच्यावर एक गॅस पॉयझन आणि एक बुरशीनाशक हलकं याची फवारणी करा. कारण की याच्यामुळे काय होईल, जे पक्षी आहे ते ज्वारीला नुकसान करेल नाही, जे ज्वारीचं जे नुकसान आहे ते होणार नाही, ज्वारी खाणार नाही आणि त्यामुळे जे पुढे होणार जे आपलं नुकसान आहे ते यामुळे टळ म्हणजे कमी होण्यास मदत होईल. तर अशाच प्रकारे मी आता तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्वारीविषयी आणि आणखीन माहिती देत राहणार आहे. आता हे ज्वारीचं आपल्याला दुसरं पाणी झालेलं आहे, त्याचबरोबर ज्वारीत आता तणसुद्धा निघा निघण्याला सुरुवात झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, आता हे तण आहे, ही ज्वारी आहे आणि हे तण आहे. आता लगेच आपल्याला याच्यात आज पाणी आपण या ज्वारीला झालं आहे, तर परवाच्या दिवशी म्हणजे दोन दिवसानंतर यात आपण तणनाशक मारणार आहे. आता या तणनाशकची कोणत्या तणनाशकाची फवारणी करणार आहे आणि कोणतं त्याचं प्रमाण काय आणि त्याचे रिझल्ट काय याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.